जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम Veer Warriers या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत आहे. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून समोरील जे काही व्हिडिओ आहेत, अपडेटेड व्हिडिओ आहे, त्याचं नोटिफिकेशन आपणास येत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो की बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही Veer Warriers हे जे काही चॅनल आहे, तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण नवीन नवीन अपडेट जे येत असतात विद्यार्थी मित्रांनो, त्याची संपूर्ण काही माहिती तुम्हाला देत असतो. ठीक आहे. तर प्रत्येक क्षेत्रातील जे काही भरती आहे विद्यार्थी मित्रांनो, रिक्त पदे आहे, ठीक आहे, तर त्याचे जे काही जाहिरात आहे ते सर्व प्रकारे आपण या चॅनलवर आपण तुमना तुमच्यासमोर ठेवत असतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला भरपूर अमाप प्रकारचे जे काही भरती प्रकार आहे, ठीक आहे, तर हे सर्व काही तुम्हाला मी या चॅनलवरून सांगतो. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट असे आहे की मुंबई महापालिकेत, ठीक आहे, ज्या ज्याप्रमाणे तुम्ही थंबनेलला बघितलं विद्यार्थी मित्रांनो की भरपूर पदवीधर विद्यार्थ्यांना किंवा बारावी पास विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो भरपूर प्रकारचे इथं बावन्न हजार पदे रिक्त आहेत. तर तुम्हाला एक सुवर्णसंधी चालून आलेली आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की मुंबई महापालिकेत, ठीक आहे, महानगरपालिकेमध्ये बावन्न हजार पदे रिक्त आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खाली बघू शकता बघा मुंबईचं हे जे काही न्यूज आहे, ठीक आहे, मुंबई महापालिकेत विद्यार्थी मित्रांनो कामगार कर्मचाऱ्यांचे तब्बल बावन्न हजार अधिक पदे रिक्त असल्याचं उघडकीस आलेलं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पालिकेमध्ये विद्यार्थी मित्रांनो पालिकेमध्ये एक लाख पंच्याण्णव सॉरी एक लाख पंचेचाळीस हजाराहून अधिक पदे मंजूर असून, ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक लाख पंचेचाळीस हजार पदे मंजूर आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याहून अधिक, ठीक आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो त्यापैकी केवळ ब्याण्णव हजार पदावर कामगार कर्मचारी कार्यरत असल्याचं माहिती अधिकारातून मिळालेलं आहे. ठीक आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबईमध्ये जे लोकसंख्या वाढत आहे, ठीक आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो जे काही कामगार आहे, ठीक आहे, यांची संख्या कमी कमी होत आहे. ठीक आहे. ते विविध प्रकारचे कारणे असू शकतात त्यानुसार. ठीक आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई महापालिका जे आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकशे एकोणतीस खाती आहे. ठीक आहे. एकशे एकोणतीस खाती आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये काही विभाग अत्यावश्यक सेवेत येतात. ठीक आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो नागरिकांना सेवा देण्यासाठी नवीन विभाग तयार करण्यात आलेले आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मनुष्यबळ भरती केले जात नाही. त्यामुळे भरपूर प्रकारचे जे काही कारणं आहे अलग अलग, तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कामगार कमी पडत आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बावन्न हजार पदे रिक्त आहे. आणि ही जे काही विद्यार्थी मित्रांनो बघा, त्यानंतर बघा नेक्स्ट, गेली अनेक वर्षे भरती न झाल्यामुळे सुमारे बावन्न हजाराहून अधिक पदे रिक्त असल्याचं माहिती अधिकारातून आलेलं आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही पदे तात्काळ भरावीत अशी मागणी कर्मचारी कामगार सेनेने केलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन जे काही अपडेट आहे, ठीक आहे, जे की भरती पडणार आहे, ठीक आहे, तर हे संपूर्ण काही माहिती तुम्हाला याच चॅनलवर मिळून जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन सुवर्णसंधी तुमच्याकडं हातून सहज तुमच्या हाताकडे चालत येत आहे की बावन्न हजार पदे रिक्त आहे आणि ही तुम्हाला एक सुवर्ण संधी आलेली आहे. ठीक आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये. ठीक आहे. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही परत एकदा जर का तुम्ही जर अभ्यास सोडला असेल तर परत एकदा तयारीला लागा आणि लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो या पोस्टमधून बावन्न हजार पदे नाही पाहिजे, फक्त एक पोस्ट पाहिजे. ठीक आहे, एक पद पाहिजे आपल्याला. तर त्या पद्धतीनं तुम्ही तुमचा अभ्यास चालू करा. ठीक आहे, thank you.